नमस्कार.
नमस्कार.
हे नाव काय म्हणलं आपलं याचं?
चिमण्या शेठ.
चिमण्या शेठ.
हं.
म्हणजे कुठून आलाय का आपल्या ह्या मैदानाला?
आम्ही संभाजीनगरहून, फुलंब्री तालुका, आमचं गाव आहे तळेगाव.
संभाजीनगरवरून. हम्म. पैरा कोणासोबत आहे काय याचा?
आमच्या गावातला देवाभाई.
देवाबाई सोबत आहे होय.
होय.
हम्म, गाडी काय गटाला लागली काय?
हां,
गाडी कोणत्या गटाला लागली काय?
म्हणजे
हा, म्हणजे कोणत्या कोणत्या गटात पळाली काय गाडी?
गाडी एक अकराव्या गटात पळाली आणि सेमीमध्ये पाचव्या याच्यात.
हां. हां, सेमीमध्ये पाचवी, म्हणजे दोन्ही पण गट पास आहेत म्हणायचं.
हो हो हो.
हम्म, म्हणजे आता पुढचं काय नंबराची काय अपेक्षा?
काय म्हटलं नंबराचे आता काय जे नशिबान साथ दिलं ते मान्य आहे आम्हाला फायनलमध्ये.
हां. हम्म. फायनलमध्ये काय होईल ते होईल होय.
हो हो.
तर आजचं आपल्या महाराष्ट्र केसरी मैदानात कसं नियोजन वाटलं काय तुम्हाला?
एकदम चांगले नियोजन आहे, पद्धतशीर, काही टेन्शन नाही.
हां.
पंच कमिटी त्या पूर्ण व्यवस्था चांगल्या होत्या.
हां.
आम्हाला काही कुठल्या प्रकारचा त्रास झाला नाही, काही नाही, काही नाही.
हम्म.
आम्ही पंच कमिटीचे आभारी आहोत.
हम्म. म्हणजे मैदान कसं आहे काय इथलं जरा सांगा की म्हणजे आपलं.
मैदान इकडचं चांगलं आहे, नियोजन नियोजन स परिपूर्ण चांगलं आहे.
हम्म.
आम्हाला एकदम पद्धतशीर नियोजन पटलं.
हम्म. अं, चालतंय, धन्यवाद.
हो.